Superfast express थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आ रही है. 12115 down Mumbai Solapur Siddheshwar superfast express is arriving shortly on platform number 5.
पहिला जनरल डबा, दुसरा, तिसरा B3, चौथा B2, पाचवा B1, सहावा H1.
हाय, मी राज. आमचा ब्लॉग बनतोय देवीच्या दर्शनाने. तुळजापूरला आम्ही चाललेलो आहे. खूप महिन्यांनी माझा ब्लॉग बनतोय. सॉरी, मी जरा काही रिझन होते त्याच्यामुळे ब्लॉग बनवू शकत नव्हतो. तर आता आपण फायनली परत ब्लॉग बनवतोय. आजचा जो ब्लॉग राहणार आहे आपला ठाण्यापासून ते तुळजापूर, आणि तुळजापूरवरून आपण जाणार आहे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला अक्कलकोटला. तर आता हा जो ब्लॉग बनणार आहे बेसिकली आम्ही एकदम बजेट फ्रेंडली पिकनिक बनवलेली आहे. आमच्यासोबत अजून 3 जण आहेत, ते तुम्हाला कल्याणवरनं जॉईन होऊन जातील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण तुम्ही बघा शेवटपर्यंत. एकदम कमी बजेटमध्ये आम्ही ही पिकनिक बनवलेली आहे. ठाण्यापासून सोलापूर आणि सोलापूरवरनं रिटर्न ठाणे. आमची तिकीट काहीतरी 1000 रुपयाच्या आसपास पडलेली आहे दोघांची, Non AC sleeper. ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आम्ही एकदम कमी बजेटमध्ये पिकनिक बनवलेली आहे. जर तुम्हाला कोणाला जायचं असेल तर ही व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. कमी बजेट. आम्ही ना नॉन ACची तिकीट बुक केलेली, पण आमचे 3 तिकीट आहेत ना ते ACमध्ये ट्रान्सफर झालं, 3 टायर ACमध्ये.
मग अक्कलकोट मस्त केलं ना तुम्हाला.
सकाळचे 7 वाजलेत. सोलापूरला फायनल आम्ही पोहोचतो ठाण्यावरना. प्रचंड अफाट थंडी आहे. आता आमची गाडी आलेली आहे, गाडीमध्ये आम्ही बॅगा टाकतोय आणि पुढे मी तुम्हाला परत जसे काय प्रोसेस आपली आहे ती दाखवतो तुम्हाला. गाडीचे आम्हाला 3500 रुपये बोललेला अक्कलकोट, त्याच्यानंतर तुळजापूर आणि रिटर्न सोलापूर स्टेशनला सोडायची. AC गाडी अर्टिगा. आम्ही 5 जण आहे. 3500 रुपये बोललेला, बसल्यावरती किंचित त्याने निगोशिएशन केलं, 2900 मध्ये टोल पार्किंग त्यांच्याकडेच. भेटूया पुढे. सगळ्यांचे चेहरे बघा झोपेत ना उठलेत. मगाशी बोललो ना मी तुम्हाला, आमच्यासोबत अजून 3 जण आहेत. त्याच्यातले हे बघा, हे बघा, हे कसे दिसत आहेत टोपी बिपी घालून डोरेमॉन सारखे बघा एकदम.
मी तर याला ओळखलं.
ते डोळे पण बारीक झालेत बघा त्यांचे. हे बघा, हे एक आमचे, आणि तो एक माणूस झोपलाय पाठीमागे, त्याची अजून झोपच होत नाही पूर्ण. ही गाडी आम्ही डन केली 2900 रुपयामध्ये.
माझ्या पण युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बोलू काय.
थंडी खूप बोचरी थंडी आहे. वाटतो का तो UP बीपीचा ठाकूर सारखा फुल एकदम तसा पेराव झालाय वाटतो ना, फुल एकदम युपीचा ठाकूर.
बोलू दे. युपीचा ठाकूर ना, शोले मधला ठाकूर.
शोले मधले ठाकूर काय
शोले शोले.
मग कुठे आहेत?
कमी पैसे देऊन ठाकूर बनवलेला आहे.
कमी पैसे देऊन ठाकूर बनलो अशी कमेंट देत आहेत बघा. काय बोलणार आता.
काय होतं त्यांचं नाव?
प्रवासाला सुरुवात केली आम्ही सोलापूरवरनं. आम्ही आता चाललोय पहिला अक्कलकोटला. 40 किलोमीटर आहे सोलापूर रेल्वे स्टेशनवरनं आणि तुळजापूर 45 किलोमीटर आहे.
गाडी पण चांगली आहे.
तर आम्ही पहिला विचार केला, डिसाईड केला की ना आपण अक्कलकोटला जाऊया.
त्या दिवशी काय भयानक त्रास झाला होता आम्हाला.
डोरमॅट्री आम्ही चेक करत होतो पण भेटली नाही आम्हाला डोरमॅट्री.
एक तर उन्हाळ्यात आलेलो, उन्हाळ्यात इकडे कधी नाही.
हे ना क्लीन सिटी दिसते मला ठाण्यापेक्षा. म्हणजे आम्ही MP ला गेलेलो ना इंदोरला, तशी क्लीन दिसते. पण बहुतेक असं मॉर्निंगला आम्ही फिरतो त्यामुळे वाटतंय का नाही माहिती नाही, पण सिटी क्लीन दिसते. सिटी क्लीन आहे का हो पूर्ण अशी?
चांग तिकडं नाही, इकडं असतात.
विमल मॅन असतील ना इथं पण? विमल मॅन, विमल मॅन अख्ख्या भारतामध्ये आपल्या पसरलेले आहेत.
हा, सगळीकडेच भेटतात तुम्हाला.
विमल खायची.
बाई विमल बाई राजस्थानला विमल
हा सर्कल बघा कसा बनवलाय.
आणि तिकडे ट्रेन मध्ये हे विमल विकायला येतात.
रंगभवन प्लाझा नाव दिलंय काय. हे संध्याकाळचं बघायला मस्त असेल.
हे बाबा रंगभवन
टेम्परेचर काय हो इथं आता पडतंय?
सध्या काय एवढं माहित गाडीत नाही लावत.
गाडीत किती दाखवतंय आपल्याला? गाडीत नाही दाखवते. सोलापूरला CNG आले, CNG भाई लोक आओ धमाल करो CNG वाले.
त्यांचे
आम्ही ना अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ महाराजांचं देवस्थान आहे, तिथल्या ट्रस्टीच्या रूममध्ये आम्ही राहिलो. राहिलो म्हणजे आम्ही फक्त फ्रेश होण्यासाठी राहिलो तिथं. 500 रुपीज त्यांनी आमचे घेतले. पूर्ण दिवसाचाच त्यांनी 24 तासाचा आम्हाला रूम दिला. आता ना आपण आलो आहे मंदिराच्या बाजूला असलेल्या स्ट्रीट फूड गल्लीमध्ये. मंदिराला अगदी लागूनच आहे. आम्ही इथं आता नाश्ता करायला आलेलो आहे. नाश्ता आता बघूया आम्ही काय करायचा ते. आणि हा जो रस्ता जातो हा प्रसादाला जातो आणि इथं वाहनतळ पण आहे. पेडमध्ये तुम्हाला इथं पार्किंग भेटून जाईल. तर तुमची कोणाची गाडी असेल तर पे अँड पार्क तुम्ही इथं आरामात करू शकता. पार्किंगचा काय प्रॉब्लेम नाही आहे. आता आपण आलोय श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये दर्शनाला आपण चाललेलो आहे. आता आता आम्ही पहिला आलो पेटपूजा करायला. तर पेटपूजा करू, जाता जाता एक तुम्हाला मार्केट आहे ते दाखवू. त्याच्यानंतर आतमध्ये जर मंदिर एक्सप्लोर करता आलं, जेवढं जमेल तेवढं व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न करू.
आणि मी खाते आता.
मंदिर तुम्हाला एक्सप्लोर करू. इथं पूर्ण खाण्यावरती लक्ष आहे.
हो, भूक लागली आहे.
प्रचंड भूक लागली ना? काय मागवलंय?
मेंदू वडा मागवलाय.
किती पीस आहेत?
4 पीस आहे.
आहे का टेस्टी आहे?
खाऊन बघते आता.
कसं आहे?
छान आहे, कुरकुरीत आहे, मस्त मस्त.
इथं तर बघून बोल. जसं मी तुम्हाला म्हटलं आपल्याला बजेट पिकनिक बनवायचे आहे, त्या हिशोबाने आता आम्ही 1000 रुपये तर आमच्या ह्याचे गेले, काय बोलतात त्याला, ट्रेनचे. आता आम्ही एक लोकल असं दुकान बघितलं, स्ट्रीट फूडच बोलता येईल. त्याच्यामध्ये आता मसाला डोसा मागवला आहे, मेंदू वडा मागवलेला आहे, ऑनियन उत्तप्पा मागवलेला आहे. मंदिराच्या आजूबाजूला असे लोकल दुकानं भरपूर आहे, स्ट्रीट फूड आहेत भरपूर. तिथनं आम्ही आता खायला घेतलेलं आहे. मंदिरामध्ये जेवढं एक्सप्लोर करता येईल तेवढं मी तुम्हाला रिटर्न एक्सप्लोर करून दाखवेल मी. ट्रेनमध्ये बोललेलो 3 लोक भेटणार आहेत, फायनली एका फ्रेममध्ये भेटलेले आहेत आम्हाला. 1 2 3. ह्याचं तर नुसतं पूर्ण खाण्याकडे लक्ष आहे.
मंदिराजवळ जेवढे स्ट्रीट फूड आहेत ना, त्याच्यातलं आता मी मागाशी म्हटलो का ना, आम्ही एका स्ट्रीट फूडला आलो आहे खायला. आम्ही बसलो, भूक लागली होती भरपूर, त्यामुळे खाल्लं. ऑनियन उत्तप्पा आला, तर ऑनियन उत्तप्पा पण अख्खा जाळ आलेला होता. अवॉइड करा याला. कमी बजेटमध्ये आम्हाला पिकनिक तुम्हाला दाखवायची होती म्हणून आम्ही बसलो, पण माझ्या मते तरी तुम्ही अवॉइड करा खायला. इथं सीन कसा माहिती आहे का, तुम्ही मेंदूवडा घ्या, काही घ्या, ऑनियन उत्तप्पा घ्या, मेंदूवडा घ्या, मसाला डोसा घ्या, त्यांचे रेट 50 रुपये फिक्स ठरलेले आहेत. आणि हा असा स्ट्रीट मार्केट आहे इथला सगळा स्ट्रीट म्हणजे फूडचा मार्केट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळं असं भेटून जाईल. ठीक आहे, आता 270 रुपये आमचं बिल झालं, तर 270 रुपयाच्या हिशोबाने आता काय बोलला, आता 50-50 रुपयाला ठीक आहे.
किती टाकू? दोघं मिळून जाऊ पैसे आणायला.
मगाशी मी तुम्हाला म्हटलेलं मंदिरामध्ये जाताना आपल्याला एक मार्केट लागतं, ते हेच मार्केट आहे. ह्या मार्केटमध्ये तुम्हाला प्रसाद भेटू शकतो. तिथं तुम्हाला हार, पेढ्यांचा प्रसाद, नारळ, तुम्हाला जे काही हवे असेल ते तुम्हाला इथं भेटू शकतं. स्वामींच्या मूर्त्या, पुस्तकं, बऱ्याच काही गोष्टी आहेत ह्या मार्केटमध्ये तुम्हाला भेटू शकतात तुम्हाला. आणि हाच रस्ता आपल्याला सरळ आपल्याला आतमध्ये मंदिराकडे, मठाकडे घेऊन जातो श्री स्वामी समर्थांच्या. मंदिर मस्त बनवलेलं आहे. आज मंगळवार होता, आम्हाला योगायोगाने मंदिरामध्ये जास्त गर्दी पण नाही भेटली. आमचं दर्शन एकदम व्यवस्थित झालं पाहिजेल तसं. मंदिरामध्ये ना आम्हाला मोबाईल वापरता नाही आला. आमचं दर्शन एकदम मस्त झालं, एकदम सुंदर झालं, जसं हवं तसं झालं. एक 5 ते 10 मिनटं आम्हाला तिथं थांबायला भेटलं, एवढं सुंदर दर्शन झालं. आणि हेच आहे ते वटवृक्ष जिथं स्वामी बसायचे ते. हे तुम्ही पाहू शकता, हे वटवृक्ष किती मोठं आहे. इथे सगळेजण येऊन आपला धागा बांधतात, आपली मन्नत जी काय आपली इच्छा असेल ती मागतात आणि स्वामी पूर्णही करतात.
सगळ्यांनी खाली थांबून घ्या. आरतीची वेळ आता थोड्याच वेळात महाराजांच्या आरतीला सुरुवात होणार आहे. सर्वांनी खाली थांबून घ्या, गर्दी करू नका, खाली थांबून.
आता आम्ही मंदिरातनं दर्शन घेतलं आणि आता आम्ही महाप्रसादाला जात आहे. महाप्रसादाचा टाइम त्यांनी दिलेला आहे बघा, 11 वाजून 40-45 मिनिटं ते दुपारी 3 वाजेपर्यंत आणि रात्री 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. बरोबर मंदिराच्या समोर ह्यांचं महाप्रसादालय जे आहे ना त्याचा एंट्रन्स आहे, बरोबर मंदिराच्या समोरूनच. ज्यांना कोणाला अन्नदान करायचं असेल ना तुम्ही इथं अन्नदानही करू शकता. लता दिदींनी श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट इथं ह्या दोन गाड्या त्यांनी भेट दिलेल्या होत्या. एक मर्सिडीज बेन्झ आहे सी क्लास आणि एक शेवरलेटची क्रूज आहे. ह्या दोन गाड्या त्यांनी भेट दिलेल्या होत्या. ही सी क्लास मर्सिडीज आणि अगेन ही क्रूज, शेवरलेट क्रूज. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
आता आम्ही आलो आहे स्वामींचा प्रसाद खायला, म्हणजे जेवायला. इथं जेवायला स्वीटमध्ये आम्हाला होता शिरा, लापशी, भात, डाळ, भाजी, चपाती. खूप स्वच्छ आणि खूप हायजीन जेवण होतं. सुमारे 1500 लोक बसतील एवढी व्यवस्था इथे केलेली आहे.
शिरा टेस्टी आहे.
स्वामींचं छानपैकी दर्शन झालं. तिथं आम्हाला मस्तपैकी महाप्रसाद भेटला. आता आपण पुढे जाणार आहेत बाळप्पा महाराज यांच्या गुरुमंदिरामध्ये भेट द्यायला. ती व्हिडिओ तुम्हाला मी पुढे लवकरात लवकर पोस्ट करणार आहे. ती व्हिडिओ तुम्ही बघा. Video please like, share, subscribe करा. शेअर करायला व्हिडिओ विसरू नका, लाईक करायला व्हिडिओ विसरू नका. व्हिडिओ आवडलेच कमेंटही करा. आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.